तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
सिंधुदुर्गमधील मालवणमध्ये 8 महिन्यापूर्वी उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याची धक्कादायक घटना घडली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 4 डिसेंबर 2023 रोजी नौदल दिनाच्या निमित्ताने या पुतळ्याचे अनावरण करण्यात आलं होतं. पण अवघ्या 8 महिने 22 दिवसात शिवरायांचा पुतळा कोसळला. यामुळे शिवप्रेमींसह विरोधक आक्रमक झाले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असलेल्या ठिकाणी 45 किलोमीटर प्रति वेगाने वारे वाहत होते, त्यामुळे पुतळ्याचं नुकसान झाले, अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. आता मुख्यमंत्र्यांच्या या वक्तव्याचा शिवसेना खासदार संजय राऊत यांनी चांगलाच समाचार घेतला. महाराष्ट्रात हवा जोरातच असते, पण तरीही अनेक पुतळे हे समुद्रात, जमिनीवर जसेच्या तसे आहेत, पण तुमच्या डोक्यात सत्तेची हवा गेली आहे, असा घणाघात संजय राऊत यांनी केला. संजय राऊत यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या घटनेबद्दल भाष्य केले. सरकार अजूनही हसत आहे. सरकारच्या चेहऱ्यावर एकही वेदना मला दिसत नाही. सरकार म्हणत आहे समुद्रावर जोरात वारा होता, किल्ल्यावर वारा असणारच. हे कोणाला मूर्ख बनवत आहेत? त्यांच्या डोक्यात हवा गेली आहे, त्यामुळे ते जमिनीपासून वर उडत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मालवणमधील पुतळ्याचे अनावरण करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आले होते. त्यांना अनेकांनी घाईघाईत उद्घाटन करू नका असे सांगितले, पण तरीही उद्घाटन करण्यात आले, असे संजय राऊत म्हणाले. महाराष्ट्रावर फार मोठा आघात झाला. महाराष्ट्रात हवा जोरातच असते, पण तरीही अनेक पुतळे हे समुद्रात, जमिनीवर जसेच्या तसे आहेत, पण तुमच्या डोक्यात सत्तेची हवा गेली आहे. 1933 साली गिरगाव चौपाटीवर लोकमान्य टिळकांचा पुतळा बसवण्यात आला होता. तो अजूनही तसाच आहे. तेथेही तोच वारा त्याच वेगाने वाहतो, तीच हवा आहे. लोकमान्य टिळकांचा पुतळा तेव्हापासून आजपर्यंत तसाच उभा आहे. शिल्पकार रघुनाथ फडके यांनी 1933 साली हा पुतळा खंबीरपणे उभा केला होता. त्यानंतर 1956मध्ये पंडित नेहरूंनी प्रतापगडावर छत्रपती शिवरायांचा एक पुतळा बसवला आहे. तो किल्ल्यावर आहे, तेथेही हवा आहे, तोही आज सुस्थितीत आहे. पण 8 महिन्यात सिंधुदुर्ग किल्ल्यावर बनवण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तुटला, हा खूप मोठा अपमान आहे, असंही संजय राऊतांनी म्हटलं. ब्युरो रिपोर्ट, 85 आवाज.